तो ये भजन को धंधा समझ कर नाम बदनाम ना करो. ये भजन को धंधा समझ कर बुवा नाम बदनाम ना करो. सुर और ताल को बेताल करके झोली ना. बुवा चांगले ताला सुरात आहेत, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही. पण सध्या भजनांची जी विटंबना चालली आहे ते थोडं याच्यातून सांगायचा प्रयत्न करतो या शेरमधून. भजनच आहे ते चांगलं आहे. हल्ली गाणारी मुलं एवढी सुंदर झाली आहेत, एकसो एक गाणारी मुलं झाली आहेत. पण डबल बारीला बसल्यानंतर ट्वेंटी ट्वेंटीमध्ये पिक्चरची अवास्तव गाणी म्हणजे मूळ जो आपला गाभा आहे तो विसरून जातात. सगळ्यांना विनंती आहे, असं करू नका. भजन आपलं गवळणीपर्यंत तरी कमीत कमी झालं पाहिजे, एवढीच प्रत्येकाने जबाबदारी घ्या. आणि ती रेकॉर्ड गीत आपल्याला वाजवून काय करायचे आहे, त्याच्यापेक्षा एखादा अभंग म्हणूया ना जास्त. त्यांची बरोबरी आम्ही करू शकतो का? प्रल्हाद शिंदेची बरोबरी आम्ही करू शकतो का? नाही करू शकत. मग त्याच्यासाठी ते आहेत, त्यांचं क्षेत्र त्यांना आहे. आपल्याला भगवंताने कशासाठी निवड आपली केली आहे? तुम्ही फक्त संतांची जी अभंगवाणी आहे ती जनमानसांमध्ये पोचवा, मग ते काम आपण करूया. किंवा थोडंफार मनोरंजन म्हणून भारूड म्हणा किंवा गवळणी म्हणा असं काहीतरी गाऊया. पण ती अगदी तीच गाणी गाऊन आपल्याला काय त्यांचा कुठे प्रसार करायची काय गरज आहे? त्यांनी कमवलं आहे हो भरपूर. आपलं भजन पोचून दे सगळ्यांपर्यंत, नाही का? धन्यवाद. तो ये भजन को धंधा समझ कर नाम बदनाम ना करो, सुर और ताल को बेताल करके झोली ना भरो. राग गाओ ऐसा सुनकर सभी मस्त हो जाए. राग राग गाओ राग गाओ. हे अगदी जोर काढून ओरडूचा लागता, खरा म्हणजे आता येतच नाही तसा आवाज. राग गाओ ऐसा सुनकर सभी मस्त हो जाए, वो तान छेड़ो ऐसी सभी अपना गम भूल जाए. धून धून लगाओ ऐसी, अरे धुन लगाओ ऐसी, सभी अपना झांझ पकवाज और तेरा आवाज एक दूजे में मिल जाए. कवाली घेत नाही कारण शॉर्टकट टायमिंग कमी आहे. बुवा पण कधीपासून बिचारे जॅकेट घालून बसलेले आहेत, त्यांना सुद्धा काहीतरी करूक मिळू बाबा. काल काजी काढीत होते तिकडे गावाका आणि आज इकडे जॅकेट घालून तिथे भजनाका. काय माणूस बघा चोवीस तासात खंय फिरत काय सांगता येत नाही. काल माका त्याचा व्हिडिओ करून दाखवला ते काजी म्हटलं कोणाची तुमच्योच काढतास की दुसऱ्यांची बघा काढतास? <laughs> नाही म्हणाले माझीच होती. <laughs> हा आ आ सारे ग प ध सा सार प ग रे सारे ध नाक्यावर रावता गे नाक्यावर रावता गे उभो. मालवणी गवळण ना प्रयत्न केलाय का? प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं. हा बघा कसे शिटियो पाटापट वाजते. म्हणून ते हल्लीचे आमचे सगळे बुवा तुमच्यामुळे लय घोळावले, कारण त्यांनी काहीतरी असा एखाद्या पिक्चरचा म्हणाले की तुम्ही शिटियो मारताच, त्याच्यामुळे त्यांना वाटतं आमका यांनी स्वीकारला नाही, म्हणजे या सगळं आम्ही करता या. असू दे, चालायचं. ते पण आपलं भजन आहे, ते शेवटी भजन आहे. आज ना उद्या प्रत्येकाला जाणीव होईल, पण भजन आपण करूया. नाक्यावर रावता घेऊ तुका घालता येईल, नाक्यावर रावता घेऊ तुका घालता येईल, नाक्यावर रावता घेऊ मस्करी करून उलटो चाळयो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो चाळयो सांगता गे तुका. आझाद केलं तुझा पाखरा जिला नाक्यावर होता गे घालता येईल तुझो.
मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका. आवर तुझ्या झिला पाखरा
आवर तुझ्या
झिला.
आवर तुझ्या
बघा एक गवळण यशोदे का सांगता, अगे तुझ्या झिलाक आवर आवर, हा नाक्यावर उभो राहता आमका फडाफड गाळी घालता. यशोदा म्हणता अगे लहान आती लहान आतो लहान गोवा म्हणून वाईट वाईट गाळी घालता, उद्या मोठो झालो की चांगल्यो घालीत. सगळं गवळणी कंप्लेंट करतात काय बघा. मारून खडो फोडता घडो लावता आमची वाट,
मारून खडो फोडता घडो लावता आमची वाट, मारून खडो फोडता घडो लावता आमची वाट.
मथुरेच्या बाजाराक लावता लावता गे यो नाट,
मथुरेच्या लावता घेऊन नाट, मथुरेच्या बाजारात जाता लावता घेऊन नाट.
बाजाराक जाता असो कसो गे कानो गावभर घालता धिंगानो,
असो कसो गे गानो गावभर घालता धिंगाणो, असो कसो गे गानो गावभर घालता धिंगाणो.
चोराचो ह्या उलट्यो बोंबा कळना नाय तुका, चोराचो ह्या उलट्यो बोंबा कळना नाय तुका. नैवर जाता फाटसून येता, आम्ही नैवर गेला आंघोळी का मथुरेक जाताना काय करता आमची वाट अडवता, आमचो माठ फोडता, दही दूध चोरून खाता. आम्ही आंघोळेक गेला मथुरेका पाणी भरू का गेला पाटसून येता. ऐका मथुरेक जाता वर जाता पाटसून येता कापडा गे लपवता.
वर जाता पाठवून येता कापडा गे लपवता, वर जाता
ओ पाटणा येता आम्ही आपली न्हंयमध्ये उतारताव नदीत उतारताव आंघोळी का ह्यो सगळी आमची कापडा गोळा करता आणि कळमार जाऊन बसता. आणि आम्ही मग खालना विनंती केला की सांगता वर हात करा आणि सूर्यनारायणाका जोडा. कृष्णाचो करामती आहे का? दैवत जाता पाठून येता कापडा गेल पवता.
दैवर्याचा पाठून येता कापडा गेला पावता. दैवर्याचा पाठून येता कापडा गेला पावता.
पोराटाला जमवून आमची फजेती ह्यो करता.
पोराटाला जमून आमची फजेती करता. पोराटाला जमून आमची फजेती करता.
आधी चुकलाव गे आम्ही, आधी चुकलाव गे आम्ही, आधी चुकलाव गे आम्ही, उगा आधी चुकलाव गे आम्ही, एका जीव लाव लाव गे आम्ही.
आधी चुकलावगे आम्ही एका जीव लावलागे आम्ही. आधी चुकलावगे आम्ही एका जीव लावलागे आम्ही.
आम्हीच केला आम्हीच भरता वाटता गे आमका. आम्हीच केला आम्हीच भरता वाटता गे आमका.
यशोदे
दुपार नाही तिपार नाही कानो घरा भुतूर शिरता.
दुपार नाही पारणा घरा भोतूर शिरता. दुपार नाही पारणा घरा भोतूर शिरता.
शिंक्या तोडून मडक्यो फोडून दही दूध चोरून खाता.
शिंग्या तोडून मडके फोडून दही चोरून खाता. शिंग्या तोडून मडके फोडून दही चोरून खाता.
शिंक्यो तोडून मडके फोडून दही दूध चोरून खाता.
शिंग्या तोडून मडके फोडून दही चोरून खाता. शिंग्या तोडून मडके फोडून दही चोरून खाता.
असो चिलियो कारटो, असो चिलियो कारटो, जन्माईलो कारटो. असो चिलियो चोरटो, असो चिलियो चोरटो.
जन्माईलो कारटो.
हळकुंडाच्या पोटात शेळकून कळना नाही तुका. हळकुंडाच्या पोटात शेळकून कळना नाही तुका. निजलाव पती शेजारी ह्यो येता बोक्या परी.
पोक्या परी
हो, आम्ही दोघा जण दुपार नाही तिपार नाही घरात घुसता. आम्ही दोघा जण आपले आमच्या बेडरूम मध्ये झोपलेले असता. ह्यो येता हळूच बोक्यासारखो खायस नाही येता, समजत नाही, हळूच गाठ मारता माझ्या येणी आणि त्यांच्या दाढी याची आणि नाही सो होता. आम्ही आपली दोघा जण एकमेकाका ओढून मारता. काय काय कंप्लेंट करतात बघा. निसला पती शेजारी यो येता बोक्या परी,
सीतापती शेजारी हो येता पोक्या परी सीतापती शेजारी हो येता पोक्या परी
दाढी वेणी गाठ मारून करता गे मस्करी.
साडी वेणी गाठ मारून करता गे मस्करी साडी वेणी गाठ मारून करता गे मस्करी.
किती तरी छळल्यान गे ये ना. शेवटी गवळणींका एवढा त्याच्याबद्दल प्रेम हा. कृष्णाने एवढे त्यांचे छळ केला, त्या छळामध्ये सगळी जादू होती बघा, कृष्णाची माया होती. सगळं गवळणी म्हणतात किती जरी त्यांना आमका छळला तरी तो आमच्या हृदयात हा. त्याचा छळना सुद्धा त्याचा छळना सुद्धा आमका खेळणा वाटता. काय म्हणतात बघा, किती जरी छळलान गे हे ना आवडत नाही, छळलान गे हे ना करमत नाही ह्याच्या विना, हा करमत नाही आमका ह्याच्या विना. गवळणींच्या वांगडा आ आ आ आ आ आ किती तरी छळलान गे ना करमत आमका ह्याच्या विना. गवळणींच्या वांगडा गवळणींच्या वांगडा गवळणींच्या वांगडा येतो ध्यास प्रमोदाका, गवळणींच्या वांगडा येतो ध्यास प्रमोदाका.
यशोदे
यशोदे करी करून यो चालू सांगता गे. धन्यवाद.